हॅलो फ्रेंड्स, पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आई आलेली आहे म्हणून तिच्याकडनं मी पिठी रव्याचे लाडू करून घेते आणि त्यासाठी मी तुम्हाला पण काही शेअर करते की इथं आम्ही काय काय घेतलं आहे की बदाम, काजू, मनुके शंभर शंभर ग्रॅम घेतले. त्यानंतर एक किलो एक किलो रवा, एक किलो गव्हाचं पीठ.
एक किलोचे बनवायचे असेल तर किती?
एक किलो रवा, एक किलो पिठी,
एक किलो रवा आणि एक किलो पीठ घ्यायचं, गव्हाचं पीठ.
हां, आणि एक किलो पिठी साखर,
एक किलो पिठी साखर घ्यायची, म्हणजे तीन तिघांचं माप सेम.
श्याम.
आणि गावठी तुपामध्ये आता हे रवा, बारीक रवा घेतलेला आहे आणि तो आता इथे भाजून घेणार आहे. तर हे लाडू खूपच छान लागतात, आम्हाला खूप आवडतात.
इथे आईने रवा पिवळा पडेपर्यंत मस्तपैकी छान असं तुपामध्ये भाजून घेतला. गॅसची फ्लेम इथं कमीच ठेवायची आहे, कारण फुल केली तर ते रवा जळण्याची शक्यता असते, म्हणून मंद आचेवरच इथे भाजायचं आहे. त्यानंतर आईने इथे तुपामधून काजू, बदाम आणि वेलदोडे थोडेसे भाजून घेतले. त्यानंतर आईने इथे पीठ भाजायला घेतलं, गव्हाचं पीठ. आणि हे पीठ भाजताना तुपाचा वापर नाही करायचा आहे, कारण पीठ भाजताना तूप जर घेतलं तर त्याला गुठळ्या पडतात, त्याच्यामुळे तो असाच भाजायचा आहे. खरं तर पीठ भाजायला खूप मेहनत लागते, कारण जितकं चांगलं पीठ भाजलं तितके छान लाडू लागतात. आणि पीठ भाजायला खूप जास्त वेळ लागतो, म्हणजे अर्धा तास तरी, कारण पूर्ण गुलाबी पिवळसर पडल्यापर्यंत तो भाजायचा आहे. असा आईने भरपूर वेळ चाळून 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 तो भाजला. त्यानंतर इथे आईने पाऊण किलो तूप कढईमध्ये घेतलं, ते गरम केलं आणि नंतर रवा, पीठ हे एकत्र केलं आणि त्याच्यामध्ये पिठी साखर टाकली. त्याच्यानंतर हे तूप गरम झाल्यानंतर जे काही आपण रवा, पीठ आणि पिठी साखर एकत्र केलेलं आहे मिश्रण, त्याच्यामध्ये त्यात ॲड केली.
ते मळ्यात राहत. आईने पिठी साखर.
पिठी साखर, गव्हाचं पीठ आणि रवा हे तिघं मिश्रण एकत्र असे छान करून घ्यायचे आहे, जेणेकरून गुठळ्या राहणार नाही म्हणून. त्या सर्व मिश्रण अगदी छान प्रकारे करून घेतलं की गुठळ्या पण राहत नाही आणि मिश्रण छान केले की लाडू एक जीव सारखा होतो.
त्यानंतर याच्यामध्ये गरम तूप
घालायचा आहे. गरम तूप घातलं की ते मिश्रण एकत्र करायचं आहे. इथं तूप थोडं आईने जास्तच घातलं.
त्यानंतर मनुके पण छान तुपामध्ये असे परतून घ्यायचे आहेत. त्यामध्ये काजू बदामची पेस्ट करून मिक्स करून घ्यायचे. असं सर्व एकत्र मिक्स करून घेतलं की मी लाडू बांधायला घ्यायचं आहे. त्यानंतर असे छान छान छोटे छोटे लाडू बांधायचे आहे. याच्यात तो भरपूर घातला आहे, त्याच्यामुळे लाडू बांधायला एकदम सोपं जात आहे. अशा पद्धतीने आपले पिठी रव्याचे लाडू इथे बांधून झाले आणि तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा घरी, खूप छान लागतात हे लाडू आणि टिकतात सुद्धा जास्त दिवस. तर आजचा Vlog आवडला असेल तर लाईक करा.